Unique story and poem ह्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज एक सुंदर कहाणी ऐकणार आहे आणि त्या कहाणीचं नाव आहे फुलदाणी आणि फुलपाखरू. चला तर बघूया मग काय आहे ती कहाणी. एक छोटीशी बाग होती आणि त्या बागेमध्ये सुंदर फुले, वेली, झाडंही होती आणि ते असे एकदम रम्य वातावरण होते. आणि त्या बागेच्या समोरच अगदी एक छोटंसं घर होतं. ह्या सुंदर बागेमध्ये ही फुलपाखरे उडण्यास यायची आणि फुलांचा आस्वाद घ्यायची आणि तेथून ती फुलपाखरे त्या घराकडे निघून जात असे, कारण त्या घरामध्ये एक सुंदर फुलदाणी होती आणि त्या फुलदाणीमध्ये रोज नवनवीन फुले ठेवत असे आणि त्या फुलांचा ती आस्वाद घेण्यासाठी ती फुलपाखरं तिथे जात असे आणि तेथे त्या फुलदाणीबरोबर गप्पाही मारत असे. रोज तेथे ती मजा करायची आणि संध्याकाळ झाली की ती परत त्या घराच्या बाहेर पडायची. असा त्यांचा रोजचा बरका दिनक्रम चालू होता. असेच एक दिवस नेहमीप्रमाणे फुलपाखरे त्या फुलदाणीकडे गेली, परंतु ती फुलदाणी नेहमीप्रमाणे हसरी उत्साही काही दिसत नव्हती, अगदी निराश होती. फुलपाखरांनी तिला विचारले, फुलदाणी, तू का निराश आहेस? त्यावर फुलदाणी म्हणाली, मला एक प्रश्नाचा आधी एक उत्तर द्या. त्यावेळी फुलपाखर म्हणाली, विचार की तुझा काय प्रश्न आहे, तयार आहोत. त्यावर फुलदाणी म्हणाली, मला आधी सांगा फुलपाखरांनो, तुमचा समाजासाठी काय उपयोग आहे? त्यावर फुलपाखर हसली आणि म्हणाली, उपयोग म्हणजे अरे आमचा तर भरपूर उपयोग आहे. आम्ही फुलपाखरं ज्या फुलांवरती बसतो त्यावेळी आमच्या पायाला परागकण लागतात आणि ते इकडे तिकडे पसरतात आणि त्यातून परत नवीन झाडे फुले तयार होतात आणि ती निसर्गामध्ये सुंदर उठून दिसतात. अरे आम्ही तर ह्या निसर्गाची शान आहे. फुलदाणी म्हणते, हा तर ऐका, मी नाराज का आहे? माझ्याही डोक्यात हाच प्रश्न सारखा घोळत आहे की माझा समाजासाठी काय उपयोग आहे. त्यावर ती फुलपाखरं हसली आणि म्हणाली, अरे का उपयोग नाही तुझा, आहे की तुझा उपयोग. त्यावर फुलदाणी म्हणाली, सांगा की मग काय उपयोग आहे माझा.
फुलपाखर म्हणाली, अगं तू ह्या टेबलावरती असतेस त्यावेळी तुझ्यामध्ये फुलं टाकतात, त्यावेळी त्या फुलांना तू ताजीतवानी ठेवतेस, तसेच त्यांना आधारही देतेस. अरे ह्या घरामध्ये तू राहिल्यामुळे वातावरण अगदी प्रसन्न आणि पॉझिटिव्ह राहते. तुझे फुलांनी भरलेले रूप पाहून लोकांच्या डोळ्यांना आनंद भेटतो आणि त्यांचे मनही तृप्त होते. अगं शेवटी तू आनंद द्यायचे काम करतीस की. कुठे मोठा समारंभ असला की पाहुण्यांच्या स्वागतासाठी टेबलावर प्रथम तुला नेऊन ठेवतात. अगं कितीतरी डोळे तुला बघत असतात. आणि मग शेवटी फुलदाणीला सर्व काही कळाले व ती आनंदित झाली. शेवटी या कहाणीवरून असे लक्षात येते की जो कोणी आहे तो आपापल्या योग्यतेप्रमाणे काम करत असतो. त्यांनी दुःखी होऊ नये किंवा कोणी त्यांना हसू नये. ही कहाणी आवडली असेल तर सबस्क्राईब करा व लाईक करा.